परळी शहरातील युवा व्यावसायिक अमोल विकासराव दुबे यांचे अपहरण करून त्यांच्याकडून काही रक्कम घेऊन त्यांना सोडून देण्यात आले होते. या प्रकरणाची संपूर्ण राज्यात मोठी चर्चा व खळबळ झाली होती. या प्रकरणी पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत या प्रकरणातील अपहरणकर्त्या आरोपींना मुद्देमालासह पकडले असल्याची माहिती जिल्हा police अधीक्षक avinashbargal यांनी परळीत पत्रकार परिषद घेऊन दिली. या आरोपीकडून गुन्ह्यात वापरण्यात आलेली गाडी, एक रिव्हॉल्वर, काडतूससह मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या आरोपींना तपास करणाऱ्या police पथकाला जिल्हा police अधीक्षकांनी रोख रक्कम पंचवीस हजार रुपयाचे बक्षीसही दिले आहे. जिल्हा police अधीक्षक avinashbargal यांनी आज परळी येथे येऊन पत्रकार परिषद घेऊन या आरोपींना पकडण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे. या अपहरण प्रकरणाची मोठी चर्चा झाली होती.
संभाजीनगर श्री ढोणे यांच्याकडे सोपवण्यात आला आणि त्यांनी त्वरित तपासाची चक्रे फिरवून अतिशय कौशल्यपूर्ण पद्धतीने या गुन्ह्याची उकल केली आणि त्यातील मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे आणि सर्व आरोपींनाही त्यांनी अटक केलेली आहे. तर पुढील काही घटनाक्रम ढोणे साहेब सांगतील ते प्रत्यक्ष येऊन.
जे C C T V footage होते, सी सी टी व्ही फुटेजची माहिती घेण्यात आली. त्याचबरोबर जे आमचे सी डी आर असतात त्या सी डी आरचं अनालिसिस करण्यात आलं आणि सी डी आरच्या अनालिसिसच्या आधारे आम्ही आणि गोपनीय जे बातमीदार आहेत त्या गोपनीय बातमीदाराच्या आधारे जय कसबे जो आरोपी ट्रेस झाला, त्यानंतर त्याच्यामधला तो आरोपी आम्ही घरी जाऊन बघितला असता तो काही मिळून आला नाही. त्यानंतर पुढचा जो आरोपी, पहिला आरोपी आम्ही चैतन्य उमाप हा अटक केला आणि त्याच्याकडून इतर आरोपीची नावं निष्पन्न केली आणि त्यानंतर जो मुख्य आरोपी आहे जय कसबे हा पुण्यामध्ये असल्याचं आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. त्याप्रमाणे आमची टीम त्या ठिकाणी जाऊन अगोदर पुणे पोलिसांच्या मदतीनं त्याला ताब्यात घेतलं आणि त्याला अटक करून या ठिकाणी पुढील तपास सुरू केला. सदर तपासामध्ये जे मुद्देमाल गेला होता ह्याच्यातील मुख्य सूत्रा सूत्रधार जो आहे जय कसबे त्याला अटक केलेली आहे आणि त्याच्या त्याच्याकडून जे सोनं होतं, दहा तोळ्याचं जे बिस्किट होतं सोन्याचं, ते दहा तोळ्याचं सोन्याचं बिस्किट आणि बत्तीस हजार रुपये रिकव्हर केलेला आहे. आणि त्यानंतर पुढचा जो मुख्य आरोपी होता सचिन जोगदंड, त्याचा मास्टरमाइंडचा तो साथीदार आहे आणि त्याला अटकेल्यानंतर त्याच्याकडे तपास केला असता सदर गुन्ह्यामध्ये एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस मिळालेला आहे, ते जप्त केलेलं आहे. त्याचबरोबर जे गुन्ह्यात फिर्यादीचे ऐंशी हजार रुपये गेलेले आहेत इत- अ, गेलेल्या रकमेपैकी ऐंशी हजार रुपये असा एकूण आत्तापर्यंत अ, जवळजवळ एक लाख बारा हजार रुपयाचा मुद्देमाल, दहा तोळे सोने, सोन्याचे बिस्किट असं रिकव्हर केलेलं आहे आणि पुढील तपास चालू आहे. त्यातील एक आरोपी अटक करणं बाकी आहे. आणि अ, त्याचबरोबर सदर गुन्ह्यामध्ये दोन वाहनं जी आहेत, सु- सुरुवातीला जी अ, स्विफ्ट अ, डिझायर कार होती ती अ, आरोपी अ, आरोपींनी फिर्यादीला किडनॅप करण्यासाठी वापरली, ती जप्त करण्यात आली आहे. त्यानंतर फिर्यादीची अ, आरोपींची गाडी बंद पडली. अ, जो अ, परळी आणि अंबाजोगाई शहराच्या अ, अ, रस्त्यावर घाटामध्ये आरोपींची गाडी बंद पडल्यानंतर दुसरी एक टाटा पंच जी गाडी आहे ती गाडी देखील या ठिकाणी आपण जप्त केलेली आहे आणि उर्वरित तपास अ, वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. आणि अ, साहेबांच्या वतीनं आणि सर्वांच्या वतीनं असं आवाहन करतो की व्यापाऱ्यांनी यापुढे ब-, अ, भयमुक्त होऊन पुढे यावं, काही अ, तक्रारी असतील तर police स्टेशनला कळवावे.
सर, एक हिंदी में, हिंदी में.
यांचंच घ्या ना हिंदी आता.
साउंड.
सर को पढ़ने भी चाहिए हाँ क्लास.
police स्टेशन परळी शहर में नौ दिसंबर को एक अपहरण और अपहरण करके चोरी की वारदात हो गई थी. इस घटना के संबंध में ये तपास, एक घटना काफ़ी गंभीर गंभीर थी. इस घटना की घटना का इन्वेस्टिगेशन ये संभाजी संभाजीनगर के पी आई police निरीक्षक ढोणे इनको सौंपा गया. सब ये police टीम में मिलकर बड़ी कौशल्यपूर्णता से ये गुना डिटेक्ट किया और उसमें पांच आरोपी निष्पन्न किए गए और इसमें के जो मुद्देमाल है एक टोटल सत्रह हजार सत्रह लाख बारह हजार का मुद्देमाल जब्त किया गया. ये बड़ी ही कौशल्यपूर्ण डिटेक्शन डिटेक्शन परळी शहर police स्टेशन के पी आई और उनकी टीम द्वारा किया गया है. आणि या गुन्ह्यातल्या टीमला बीड जिल्हा police अधीक्षक यांच्या वतीने यांना पंचवीस हजारचे रोख बक्षीस दिले गेले.
Congress sir.
अभिनंदन.